नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गटविकास अधिकाऱ्यांचे अधिकार व कार्य कोणते आहेत ते पाहणार आहोत. गटविकास अधिकाऱ्यांचे अधिकार व कार्य पुढीलप्रमाणे: पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख म्हणून कामकाज पाहणे, पंचायत समितीच्या सभांचे कामाचे नियम तयार करणे व सभांचे इतिवृत्तांत लिहिणे, पंचायत समितीच्या वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची रजा मंजूर करणे, पंचायत समितीच्या वतीने पत्रव्यवहार करणे, पंचायत समितीला मिळणाऱ्या अनुदानातून रक्कम काढणे व त्या विकास कामावर खर्च करणे, पंचायत समितीचा अर्थसंकल्प तयार करून मंजुरीसाठी जिल्हा परिषदेकडे सादर करणे, पंचायत समितीचे अभिलेखे नोंदणी पुस्तके सांभाळणे, पंचायत समितीचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवणे आणि ग्रामसेवकास किरकोळ रजा देणे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.